Newshahiमध्ये आपलं स्वागत आहे. आणि गैबी ते खिंडीवरडेच्या असलेल्या दरम्यान घाटामध्ये हा दुसरा अपघात आहे. काल रात्री 10:30च्या दरम्यान खिंडीवरडे जवळ असलेल्या वळणावरती अपघात झाला ट्रकवाल्यांचा. आज रस्ता रुंदीकरण असल्यामुळे रस्त्याचं पूर्णपणे रुंदीकरण या ठिकाणी केलेलं शासनानं नाही, त्यामुळं या ठिकाणी आज तुम्ही बघू शकता की एक कार आणि गॅसने चाललेली कोल्हापूरला चाललेली गाडीचा ऍक्सिडेंट झालेला आहे. या ऍक्सिडेंटमध्ये दोन्ही वाहनांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अजून सुद्धा अँब्युलन्स आलेली नाही आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे ही घाट वस्ती असताना, घाट असताना देखील या ठिकाणी अँब्युलन्स जरी फोन केला तरी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास वेट करावा लागतो. यासाठी शासनाने एकदा पाऊल उचलावे ही कळकळीची विनंती या ग्रामस्थांच्याकडे होत आहे. आणि महत्वाचं म्हणजे ह्या रस्त्यातून येत असताना अनेक वाहतूक होते. फराळे कारखाना आहे किंवा भगवती कारखाना आहे, यांची वाहतूक या ठिकाणी होत असते. तसंच पर्यटनासाठी खाली कोकणात सुद्धा लोक जाणार ह्याच वाहतुकी करतात, त्यामुळे त्यांना थोडीशी दक्षता घ्यावी लागणार आहे. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी रस्ता जे आहे तो रुंदीकरण नसल्या कारणामुळे अनेक अपघात या ठिकाणी होत असतात. आज तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे या गाडीचं नुकसान झालेलं आहे. ही गाडी पूर्णपणे एका साईडला जाऊन या गाडीचा एका साईडचा पूर्णपणे कोपरा जो आहे ते पूर्णपणे चेपलेला आहे. आणि तुम्ही ट्रक सुद्धा बघू शकता की या ट्रकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आताच आपण आता बघता की अँब्युलन्स आलेला आहे आणि अँब्युलन्स जवळजवळ पाऊण तासाने आलेला आहे. हे सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल. पाऊण तासाने आलेली अँब्युलन्स वाट बघायला तुम्ही अँब्युलन्स पाऊण तास झालं. तुम्ही इकडे पण पाहू शकता, थोडंफार किरकोळ लोकांना काही लोकांना लागलेलं आहे, तरी सुद्धा अजून पाऊण तासानंतर अँब्युलन्स येते. शासनाला कळकळीची विनंती आहे की हा घाट वस्ती आहे आणि घाट रस्त्यामध्ये तुम्ही अँब्युलन्सची जरा फोन केल्यानंतर ना लवकरात लवकर याची सेवा एक शासनाने करावी, इथल्या या ग्रामस्थांची मागणी आहे. गॅस भरायला जात असताना खिंडीवरडे ते गैबीच्या दरम्यान असलेल्या घाटामध्ये अपघात झालेला आहे आणि आयसेर मधून जो गॅस भरण्यासाठी गाडी जात होती त्याचे चालक या ठिकाणी आहेत. नेमकं काय झालं?
तो एसटीला ओव्हरटेक मारून आला. माझीच गाडी साईडलाच आहे, आहे तिथेच आहे आणि तो असं आपटून बाजूला गेला फक्त.
म्हणजे ओव्हरटेक
ओव्हरटेक केलेली आहे. तो ब्रेक मारलाय त्याने, तो दिसतोय तो इथं स्पष्ट तिथे.
बरोबर.
आणि ती व्हील कॅप आणि जागेच्या जागावर पडलेली आहे सगळी.
किती वेळ झाला तरी?
तरी आता अर्धा पाऊण तास झाला वाटतं.
आता गाडी कुठली आहे?
कुडाळची आहे गाडी.
कुडाळची गाडी.
आणि फक्त ही लोकांनी मग उचलून गाडी वरती नेली. ऑइल वगैरे पडले ते दिसते बघा, ऑन the स्पॉटच जागेवर.
कुठल्या गाडीला ओव्हरटेक करत होते?
एसटी ला ओव्हरटेक करत होते.
एसटी गाडीला ओव्हरटेक करत असताना झालेला हा अपघात आहे. गाडीचा रस्ता पूर्ण अरुंद आहे, त्यामुळे इथं ओव्हरटेक करताना वाहनधारकांनी काळजी घ्यावी. आणि सर्वात महत्वाचं, News Shahi channel हे तुमच्यासाठी अपडेट देण्यासाठी 24 तास अवेलेबल असतं. तरी चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.